लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो नमस्कार. लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या विविध मतदारसंघांमधलं एकंदर चित्र कसं आहे याचा मागोवा आपण या कार्यक्रमात घेत आहोत. आजच्या भागात आपण MUMBAI उत्तर या लोकसभा मतदारसंघामधली स्थिती जाणून घेऊया. भारतीय पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीनुसार झालेल्या रचनेत या मतदारसंघात दहिसर, बोरिवली, मागाठणे, चारकोप, कांदिवली पूर्व आणि मालाड असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात दहिसरमध्ये मनीषा चौधरी, बोरिवलीत सुनील राणे, चारकोपमध्ये योगेश सागर आणि कांदिवली पूर्वमध्ये अतुल भातखळकर हे भाजपाचे आमदार आहेत. मागाठणेत शिवसेनेचे प्रकाश सुर्वे आणि मालाडमध्ये CONGRESSचे अस्लम शेख हे आमदार आहेत. या मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात एकमेव मालाड विधानसभा मतदारसंघ वगळता सर्व विधानसभा क्षेत्रात महायुतीचे आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्याभरापासून सुरू असणाऱ्या प्रचाराचा ज्वर आता अंतिम टप्प्यात वाढला आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे अर्थातच महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि CONGRESS पक्षाकडून भूषण पाटील यांच्यात सरळ लढत होत आहे. सध्या प्रचारात पियुष गोयल यांनी आघाडी घेतली आहे. पियुष गोयल यांची उमेदवारी आधीच जाहीर झाल्यामुळे त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्या मतदारसंघात झाल्या आहेत. तुलनेनं महाविकास आघाडीकडून भूषण पाटील यांची उमेदवारी उशिरा जाहीर झाली असली तरी पाटील यांनीही मतदारसंघ पिंजून काढण्यासाठी जोर धरला आहे. एकोणीसशे बावन्नमधल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून झालेल्या निवडणुकांमध्ये सहा वेळा भाजपाचे खासदार निवडून आले होते, तर सहा वेळा CONGRESSच्या खासदारांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे बावन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती, मात्र ते पराभूत झाले होते. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पार्टीच्या तिकिटावर मृणाल गोरे आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पार्टीचेच रवींद्र वर्मा इथून निवडून आले. तसं बघायला गेलं तर उत्तर MUMBAI लोकसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. भाजपातर्फे निवडणूक लढवून राम नाईक यांनी सलग पाच वेळा हा गड राखला होता. गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपाचे गोपाळ शेट्टी सलग दोन वेळा निवडून आले. त्यांनी एकूण मतांच्या सत्तर टक्क्यांहून जास्त मतं मिळवली होती. यापूर्वीच्या तीन लोकसभा निवडणुकींचा जर आढावा घेतला तर दोन हजार नऊमध्ये इथं CONGRESS पक्षाचे संजय निरुपम, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राम नाईक आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे शिरीष पारकर यांच्यात लढत झाली होती. यामध्ये CONGRESSचे संजय निरुपम यांचा निसटता विजय झाला होता. दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाचे गोपाळ शेट्टी, CONGRESSकडून संजय निरुपम आणि आम आदमी पार्टीकडून सतीश जैन यांच्यात तिरंगी लढत झाली होती. या निवडणुकीत गोपाळ शेट्टी यांचा विजय झाला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून गोपाळ शेट्टी आणि काँग्रेसकडून अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांच्यात सरळ लढत झाली होती. याही निवडणुकीत गोपाळ शेट्टी यांचा सलग दुसऱ्यांदा विजय झाला होता. याचा अर्थ गेल्या दोन निवडणुकीत या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षानं इथं एक हाती विजय मिळवलाय. यावेळी भारतीय जनता पक्षानं विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिलेली नाही. गोपाळ शेट्टी हे मागच्या निवडणुकीत विक्रमी मतानं निवडून आलेल्या देशातल्या खासदारांपैकी एक असे खासदार होते. त्यामुळे त्यांना यावेळी उमेदवारी मिळेल अशी चर्चा असताना भारतीय जनता पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांच्या जागी राज्यसभेचे सदस्य आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला. पक्षाच्या या निर्णयानंतर सुद्धा गोपाळ शेट्टी हे गोयल यांच्या प्रचारात आघाडीवर असल्याचं चित्र आहे. दोन हजार चारमध्ये काँग्रेसतर्फे निवडणूक लढवून विजयी झालेले अभिनेता गोविंदा आहुजा आणि दोन हजार नऊमध्ये निसटता विजय मिळवणारे संजय निरुपम आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील झाले असून महायुतीच्या सोबत आहेत. या मतदारसंघातल्या परिस्थितीविषयी ज्येष्ठ पत्रकार कृष्णा जोशी यांनी विवेचन केलं.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षाने फार पूर्वीच जाहीर केली होती. त्यामुळे त्यांनी स्वाभाविकपणे प्रचारात खूप मोठी आघाडी घेतली आहे. त्या मानाने काँग्रेसची उमेदवारी देखील उशिरा जाहीर झाली आणि त्यांचा उमेदवारही गोयल यांच्या तुलनेत नवखा आहे. त्यामुळे गोयल यांनी पहिल्या दुसऱ्या टप्प्यात तरी मोठी आघाडी घेतली आहे असे सध्याचे चित्र आहे. या विभागातील राजकारण देखील भाजपला फायदेशीर आहे. लोकसभा मतदारसंघातील सहापैकी चार आमदार भाजपचे आहेत. एक आमदार म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे हे पण भाजपच्या बाजूचे आहेत आणि एकमेव मालाडचे आमदार काँग्रेसचे आहेत. इथे नगरसेवक देखील भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे मोठ्या संख्येने असल्यामुळे भाजपची बाजू सध्या तरी वरचढ आहे. त्यातच भाजपचे सगळे आमदार, विधान परिषदेतील भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर, माजी खासदार गोपाळ शेट्टी हे सगळेजण एक दिलाने प्रचार करीत असल्यामुळे येथे सध्या गोयल यांचेच वर्चस्व दिसून येत आहे. तसंही हा मतदारसंघ परंपरेने भाजपचा बालेकिल्ला राहिला आहे. येथील गुजराती, मारवाडी, जैन आणि मराठी भाषिक मतदारांची बहुसंख्या आहे. तर हायवेच्या पलीकडील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात झोपडपट्ट्यांमध्ये मराठी, उत्तर भारतीय आणि दाक्षिणात्य मतदार आहेत. यातील उत्तर भारतीय मतदार देखील पूर्वी काँग्रेसचेच मतदार होते, मात्र उत्तर प्रदेशात योगी यांची राजवट आल्यानंतर ते भाजपकडे वळले आहेत. गुजराती, मारवाडी, जैन मतदार हे पहिल्यापासूनच मोदी शहा यांच्या बाजूचे आहेत. मराठी मतदारांचे आता CONGRESS आणि भाजप यांच्यात विभाजन होऊ शकते, पण तरीही सध्या इथे भाजपची बाजू वरचढ दिसते आहे. आधी ही जागा शिवसेना लढवणार असे ठरत होते, त्यामुळे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विनोद घोसाळकर यांनी तयारीही केली होती.
त्यांना जर येथे उमेदवारी दिली असती तर ते जरा तरी बऱ्यापैकी लढत देऊ शकले असते अशी चिन्हे होती. मात्र आता येथे निकाल काय लागतो हे थोड्याच दिवसात आपल्याला कळून येईल. या मतदारसंघात हिंदुत्व किंवा पंतप्रधान मोदी हे फक्त आश्वासनेच देतात का, हे मुद्दे फारसे महत्त्वाचे नाहीत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन, तेथील आदिवासी पाड्यांचे प्रश्न, मढ मार्वे परिसरातील मच्छीमारांचे प्रश्न हे मुद्दे येथे आहेतच. त्यातच मतदारसंघाचा विकास हाही एक महत्त्वाचा मुद्दा येथे आहे. याच मुद्द्यांभोवती ही निवडणूक आणि तिचा प्रचार फिरतो आहे.
Mumbai तल्या सहापैकी सर्वाधिक मतदार असलेला हा एक मतदारसंघ आहे. यात अठरा लाख अकरा हजार नऊशे बेचाळीस मतदारांची नोंद झाली आहे. त्यात नऊ लाख अडुसष्ट हजार नऊशे त्र्याऐंशी पुरुष आणि आठ लाख बेचाळीस हजार पाचशे सेहेचाळीस महिला मतदार आहेत. या मतदारसंघात चारशे तेरा तृतीयपंथी मतदार असून Mumbai त सर्वाधिक तृतीयपंथीय या मतदारसंघात आहेत. या मतदारसंघात एकूण एक हजार सातशे एक मतदान केंद्र आहेत. सुमारे अठरा लाखांपेक्षा जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं हे महायुतीचे उमेदवार पियुष गोयल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार भूषण पाटील यांच्या पुढचं आव्हान असेल. पियुष गोयल यांना अनपेक्षितपणे या मतदारसंघात उमेदवारी मिळाली आहे. ते मूळचे या मतदारसंघातले नाहीत, तर भूषण पाटील हे मूळ याच मतदारसंघातले असून ते बोरिवलीचे रहिवासी आहेत. गेल्या तीस वर्षांपासून ते राजकारण आणि समाजकारणात सक्रिय आहेत, तर पियुष गोयल हे केंद्रात मंत्री आहेत. ही सर्वात मोठी त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. मराठी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना अधिक कष्ट घ्यावे लागणार आहेत. एका बाजूला अंगाची लाही लाही होणारा उन्हाळा आणि दुसरीकडे घरोघरी जाऊन प्रचार करण्याचं आव्हान दोन्ही उमेदवारांपुढे आहे. त्यामुळे शक्यतो सकाळच्या सत्रात आणि संध्याकाळी ऊन कमी झाल्यानंतर प्रचार करण्यात येत असल्याचं चित्र आहे. उन्हाळा असल्यानं जास्त प्रचार करणं गैरसोयीचं होत आहे. दोन्ही प्रमुख उमेदवारांकडून समाजमाध्यमांवर आपल्या प्रचाराची छायाचित्र, चित्रफिती व्हायरल करण्यात येत आहेत. गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये घरोघरी आपल्या प्रचाराची पत्रकं कार्यकर्त्यांमार्फत पोहोचवली जात आहेत. पियुष गोयल यांची उमेदवारी आधीच जाहीर झाली असल्यामुळे त्यांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळाला आहे. त्यांच्या प्रचारात भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी CONGRESS, रासप, आरपीआय आठवले गट या पक्षांचे कार्यकर्ते सहभागी आहेत. तर भूषण पाटील यांच्या प्रचारात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्यासह राष्ट्रवादी CONGRESS, शरदचंद्र पवार पक्ष आणि अन्य मित्रपक्षांचे कार्यकर्ते सहभागी असल्याचं सध्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीमध्ये उत्तर MUMBAI लोकसभेची जागा कोणत्या पक्षाला जाणार यावर बराच काळ एकमत होत नव्हतं. महाविकास आघाडीच्या जागावाटपात ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार की CONGRESS यावर अनेक दिवस मार्ग निघत नव्हता. अखेर हा मतदारसंघ CONGRESSच्या वाट्याला आल्यामुळे CONGRESSचे जिल्हाध्यक्ष भूषण पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं.
या मतदारसंघाचं मतदान पाचव्या टप्प्यात होणार असल्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी चांगला वेळ मिळाला आहे. प्रचार ज्या पद्धतीनं अंतिम टप्प्यात येत आहे तसा दोन्ही उमेदवारांकडून जोर वाढला आहे. भारतीय जनता पक्ष अर्थात महायुतीकडून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षातल्या कारकिर्दीमध्ये घेण्यात आलेले निर्णय, धोरणं आणि देशाचा सुधारलेला आर्थिक स्तर, MUMBAI च्या स्थानिक प्रश्नांबरोबर पायाभूत सुविधा, मेट्रो, पुनर्वसन हे प्रश्न आणि त्यावरच्या उपाययोजना हे प्रमुख मुद्दे प्रचारात वापरले जात आहेत. महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं.
हम सब अपनी जिम्मेदारी का एहसास लेते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जिस प्रकार से देश को सही दिशा भी दी है, सही दशा भी दी, जिस संवेदनशीलता से उन्होंने गरीबों का कल्याण भी किया है, हमारी नारी शक्ति को सम्मान भी दिलाया, जिस प्रकार से उन्होंने देश को आत्मनिर्भर बनाने के लिए कड़े कदम उठाए, हमारे किसानों को सक्षम बनाया, हमारे युवा युवतियों को अपार अवसर देने का काम किया। मुझे पूरा विश्वास है, समझदारी से सोच समझकर आप अपने मतदान का अधिकार और आप अपने मतदान का कर्तव्य, क्योंकि कहा जाता है with great power comes great responsibility.
महाविकास आघाडीकडून महागाई, पेट्रोल डिझेल दरवाढ, घरगुती सिलेंडरचे वाढलेले दर, वाहतुकीचा प्रश्न, फेरीवाले, रेल्वे स्थानकांचा विकास असे मुद्दे प्रचारात वापरले जात आहेत. महायुतीचे उमेदवार भूषण पाटील यांनी सांगितलं.
पूर्वेकडे गोराई मनोरीसारखा भाग आणि तिकडे पाण्याची पण व्यवस्था नाही, पाण्यापासून वंचित आहे, टँकरनी पाणी पुरवलं जातं त्यांना आणि त्याचबरोबर हॉस्पिटल पण नाही तिथे. आणि पर्यावरणाचा पण प्रश्न आहे, तिकडे कांदळवन आहे, मँग्रोव्हमध्ये दुर्मिळ प्राणी पक्षी वगैरे आहेत, त्याचं जतन करायला हवं, त्याचं संवर्धन करायला हवं. तिसरं म्हणजे रेल्वेच्या समस्या आहेत, रेल्वे स्टेशनच्या समस्या आहेत, म्हणजे दहिसर समजा बोरिवली समजा मालाड कांदिवली हे स्टेशन आधुनिकीकरण करणार असं मॉडेल स्टेशन बनणार असं अनाउन्समेंट झाले, पण याच्यामध्ये काहीच काम झालं नाही. दहिसर चेकनाका आहे, दहिसर विधानसभा या लोकसभेत येतं, दहिसर विधानसभाचे थोडा भाग चेकनाकाच्या पुढे आहे, तर चेकनाका प्रस्ताव आहे तो घोडबंदरला घेऊन जायला, पण त्याच्यामध्येही काम कोणी काही केलेलं नाही, तर ते पण करायला हवं. मागील दहा वर्षापासून ती मागणी आहे की चेकनाका पुढे जाय, त्याच्यामुळे वेस्टर्न हायवेला पूर्ण ट्रॅफिक जाम होते. ह्या म्हणजे प्राथमिक समस्या आहेत.
या मतदारसंघातल्या प्रश्नांबाबत आकाशवाणी वार्ताहर अमित काळे यांनी सांगितलं.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि महाविकास आघाडीकडून CONGRESS चे जिल्हाध्यक्ष भूषण पाटील यांच्यामध्ये दुरंगी लढत होत आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या प्रचार शिगेला पोचला असून या प्रचारामध्ये प्रमुख मुद्दे हे वाहतूक समस्या, दहिसर आणि पोयसर नद्यांची स्वच्छता, पर्यावरण आणि प्रदूषणाची समस्या, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे दिलेलं आश्वासन, फनेल झोन, संरक्षण खात्याच्या अधिकारातील जागेमुळं पुनर्विकासामध्ये येणारे अडथळे, झोपडपट्ट्यांचा वाढता पसारा, मराठी भाषकांच्या मनामध्ये निर्माण होणारी असुरक्षिततेची भावना, मासे विक्रेत्यांमध्ये असलेली नाराजी अशा वेगवेगळ्या समस्यांचा उहापोह या प्रचाराच्या दरम्यान केला जात असल्याचं आपल्याला दिसून येतं. अमित काळे, आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAI.
गेल्या तीन टप्प्यातल्या मतदानाची आकडेवारी बघता मतदान टक्केवारी तुलनेनं कमी झाल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासनाकडून मतदार जागृती अभियान यापूर्वीच मतदारसंघात राबवण्यात आलं आहे. शाळांना सुट्टी लागली असल्यामुळे अनेक कुटुंब सुट्टीसाठी आपल्या गावी किंवा सहलीला गेली आहेत. अशा मतदारांना शोधून त्यांना संपर्क करून ते मतदानादिवशी कसे उपलब्ध होतील याचा प्रयत्न उमेदवारांची यंत्रणा करत असल्याचं दिसून येत आहे. याबरोबरच लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. उद्या भेटूया MUMBAI वायव्य लोकसभा मतदारसंघाच्या आढाव्यासह. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, समन्वय जीवन भावसार, लेखन अमित काळे, निर्मिती राजेश शेजवळे, संपादन गौरी देशमुख, निवेदन संदेश नाईक.
लोकनिर्णय MAHARASHTRA चा.